नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
नगर शहरातील सावेडी परिसरात असलेल्या इस्कॉन मंदिराच्या वतीनं आज उपनगरात भव्य जगन्नाथ रथयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे तसंच आमदार संग्राम जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीत जगन्नाथ भगवानची आरती करून रथयात्रेची सुरुवात करण्यात आली. जगन्नाथपुरी या ठिकाणी पार पडणाऱ्या भव्य सोहळ्यात ज्या भाविकांना पोहोचता येत नाही त्यांच्याकरता इस्कॉनच्या वतीनं दरवर्षी या धार्मिक उपक्रमाचं आयोजन केलं जातं. यंदाच्या या जगन्नाथ यात्रेत भाविक हजारोंच्या संख्येने सहभागी झाले होते. मानवसेवा हीच ईश्वर सेवा या भावनेने काम करत आलेल्या इस्कॉन मंदिराच्या या धार्मिक उपक्रमास शुभेच्छा देत आमदार संग्राम जगताप यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. तर Ahilyanagar इस्कॉन मंदिराच्या वतीनं आयोजित या भव्य जगन्नाथ रथयात्रेसंदर्भात इस्कॉन मंदिर विश्वस्तांनी अधिक माहिती दिली.
हरे कृष्णा। आज आपने इस Ahilyanagar में बहुत ही बड़ा इस्कॉन की ओर से ये जगन्नाथ रथ यात्रा महामहोत्सव यहाँ पे मनाया जा रहा है। इसके लिए हजारों लोग यहाँ पे आए हैं। ये जो जगन्नाथ रथ यात्रा है, जैसे जगन्नाथपुरी में होता है हर साल, उसी धरती पर ये यहाँ पे हम Ahilyanagar में कर रहे हैं कि जो लोग जगन्नाथपुरी नहीं जा सकते उनके लिए जगन्नाथ जी यहाँ Ahilyanagar में आए हैं सबको दर्शन प्रदान करने के लिए। तो जगन्नाथ जी बहुत ही कृपालु भगवान हैं कि जो अपने मंदिर से बाहर निकलते हैं, जो मंदिर नहीं आ सकते उनको दर्शन प्रदान करने के लिए भगवान रथ के ऊपर आरूढ़ होके यहाँ पे सबको दर्शन देते हैं, अपनी कृपा प्रदान करते हैं। तो इस आज के रथ यात्रा के लिए हमारे माननीय आमदार संग्राम भैया जी जगताप भी आए थे, उनके द्वारा ही उसका उद्घाटन हुआ। साथ साथ हमारे एसपी साहब भी आए थे, उनके द्वारा भगवान का पूजा हो गया और अभी यहाँ पे ये रथ यात्रा शुरू होने जा रही है। तो आप सभी Ahilyanagar वासियों को भगवान की कृपा प्राप्त करें, ऐसे मैं भगवान को प्रार्थना करता हूँ। हरे कृष्णा, जय जगन्नाथ।
आज इस्कॉन Ahilyanagarच्या वतीनं सालाबादप्रमाणे गेल्या 6 वर्षापासून जगन्नाथ रथ यात्रेचं आयोजन या ठिकाणी केलं जातं. आज देखील या वर्षी 2025 मध्ये देखील ते आयोजन करण्यात आलं आणि मोठ्या संख्येनं आमच्या Ahilyanagar वासियांनी देखील त्याला प्रतिसाद दिलेला आहे. इस्कॉन नेहमी मानवसेवा हीच ईश्वर सेवा मानून सातत्याने कुठेतरी सेवा करत आलेला आहे. पण तरी देखील बांगलादेश सारख्या ठिकाणी काही जिहादी लोकांनी तिथं खाल्लं, त्यांच्या संकटकालीन परिस्थितीमध्ये त्यांना जीव घातला इस्कॉन परिवाराने. पण त्या जिहाद्यांनी ज्यावेळेला धर्माचा विषय आला तर इस्कॉन टेम्पल देखील उद्ध्वस्त करायला मागं पुढे पाहिलं नाही. अशी निष्ठा आणि सेवा करणारे लोक इस्कॉन परिवाराचे ते आज देखील त्या ठिकाणी आहेत. त्यांच्याकरता मी आज जगन्नाथाचरणी प्रार्थना करतो की त्यांना अधिक शक्ती मिळो, अधिक बळ मिळो आणि अशीच मानवसेवा ते बांगलादेश जरी म्हणजे संकटकालीन परिस्थितीमध्ये जरी असले तरी ते करत राहो, त्यांच्या अशी भगवंताचरणी प्रार्थना करतो.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahilyanagar.